तर Solapur महानगरपालिकेच्या वतीनं आज पाण्याची चाचणी घेत असं आपण म्हणताय, काय नेमका प्रकार होता आणि कशा पद्धतीनं चाचणी घेतली?
उजनी Solapur दुहेरीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. पाकणीपर्यंत पाण्याची टेस्टिंग घेतलेली आहे आपण. हे पाणी पुढे सोरेगावला घेऊन जायचं आहे. टेस्टिंग घेतल्यानंतर आम्ही पूर्ण मागं लाईन मॉनिटर करत चाललेलो आहोत आणि दोन ठिकाणी एअरवॉल मधनं पाणी सोडून त्याचं हेड आणि फ्लश करून घेतलेलं आहे.
तर लोकांमध्ये एक असा समज आला की नवीन पाईपलाईन फुटली आहे, त्या संदर्भात आपलं काय सांगणं?
नाही, नवीन लाईन फुटलेली नाही, आम्ही स्वतःच पाणी फ्लश करून हे केलेलं आहे.
तर एक असं एक म्हणणं आहे लोकांचं की लाखो लिटर पाणी महानगरपालिकेनं वाया घालवलेलं आहे. या संदर्भात आपण परवानगी घेतली का एवढं पाणी
टेस्टिंग मध्ये पाणी वाया घातलं म्हणल्यानंतर आता हे पाणी लवकर जेवढा लवकर टेस्ट करू तेवढा लवकर शहराला वापरायला मिळणार आहे. लाईन फ्लश करावं लागणार आहे, कारण लाईन घालत असताना आम्ही टेस्टिंगसाठी विहिरीचं पाणी, इकड तिकडचं पाणी आणलं, गढूळ पाणी आहे, ते सगळं पाणी काढून डॅम मधलं पाणी क्लिअर घ्यायचा प्रयत्न आहे.
हे कधीपर्यंत Solapur वासियांना समांतर जलवाहिनीचं पाणी सुरू होईल?
हे 15 दिवसामध्ये जून एंड पर्यंत, आपलं 15 जून पर्यंत पूर्ण करून आम्ही पाणी पुरवठा चालू करतो.
आता जी प्रोसेस केलात, पाणी गळले असं लोकांचा समज आहे, परंतु हे अजून किती वेळा टेस्टिंग करावं लागणार आहे?
अजून एक दोनदा ते तीनदा हे टेस्टिंग होईल, पण आता हे टेस्टिंग पाकणीपासून सोरेगाव पर्यंत
अशा पद्धतीनं पाणी उरणार आहे.
होण्याची शक्यता आहे.